मला नेहमी असं वाटतं की मी कितीही लेखक होऊन दे, दिग्दर्शक होऊन दे, मी आयुष्यभर I am very much happy की I am मी त्यांचा नातू आहे. हे मला आयुष्यभरासाठी एक मोठं मेडल आहे. म्हणजे मी मला लोक ओळखून देत केदार शिंदे म्हणून, हे मला बरं वाटतं. पण जेव्हा कधी मी शांतपणे बसतो तेव्हा या सगळ्या गोष्टी माझ्या आयुष्यात आल्या त्या एका माणसामुळे आल्या आणि त्या माणसाची दूरदृष्टी ही कमालीची होती. एक एक गाणं तुमच्यासमोर सादर करीन आणि मग आपण हे आणि आजकाल पॉलिटिकली सोशली आपलं वातावरण कसं बदलत चाललेलं आहे, किती गढूळ झालं आहे, कुठल्या लेवलपर्यंत गेलं आहे, हे रोज आपण पाहतोय. आणि हे सगळं पाहताना कधीकधी आपल्याला पण आपण हतबल वाटायला लागतो की हे सगळं चुकीचं आहे, पण आपण काय करू शकत नाही. हा ही हे हतबलपणा जो आहे ना आपल्यामध्ये आलाय, पण त्या माणसांमध्ये नव्हता. एकोणीसशे बावन्न साली बाबांनी बापाचा बाप नावाचं एक मुक्तनाट्य लिहिलं. त्याची स्टोरी अशी होती की ब्रह्मदेवानी या पृथ्वीची निर्मिती केली आणि एक दिवस ब्रह्मदेवाला वाटलं की मानव कसा जीवन जगतोय याचा कोणीतरी रिपोर्ट घेऊन यायला हवा. मग कोण जाणार, तर नारद मुनींनी त्यांनी त्यांना सांगितलं की पृथ्वीवर जा आणि रिपोर्ट घेऊन या. नारद मुनी पृथ्वीवर पोचले, अख्खा रिपोर्ट आणला आणि ब्रह्मदेवाला म्हणाले की बघा माझ्या तळ हातावर तो पृथ्वीचा गोळा गोळा कसा गरगर गरगर फिरतोय तो बघा. अरे देख तेरे संसार की हालत, अरे देख तेरे संसार की हालत क्या हो गई भगवान, इतना बदल गया इंसान. सूर्य चंद्र ग्रह गोल बिजली ही केली बंदीवान, इतना बदल गया इंसान. आणि मग ब्रह्मदेवाला वाटलं की मानव असा जीवन जगतोय, ताबडतोब आपण दोघं खाली जाऊया, मला म्हणजे समोरासमोर बघायचं मानव असा काय बदललाय. आणि ते दोघंही पृथ्वीवर येतात. आता एकोणीसशे बावन्न साल, त्यावेळेस त्या माणसाची कल्पनाशक्ती आणि तुम्ही शांतपणे प्रत्येक शब्दन शब्द ऐका, आयुष्यभर तुम्हाला स्मरणात राहील ही गोष्ट. आणि मग मी तुम्हाला सांगतो की माझे आजोबा होते म्हणून मी इथे बसलोय. ते दोघंही खाली येतात आणि ते एका मैदानात उतरतात. तर नारद मुनींना ब्रह्मदेव विचारतात हे काय आहे? ते म्हणतात, नारद मुनी म्हणतात हे मैदान. ते म्हणतात मैदान म्हणजे काय? म्हणतो जिथे कुणी कुणाला दान करत नाही त्याला मैदान म्हणतात. तर ते म्हणाले बरं बरं, आणि ते काय चाललंय तिकडे? तो म्हणतो तिथे तिथे एका नेत्याची सभा सुरू आहे. तो म्हणतो नेता? नारद मुनी मी तर मानव निर्माण केला, हा नेता म्हणजे काय? तो म्हणतो नेता म्हणजे तुम्हाला माहित नाही, नेता म्हणजे जो जनतेला भूलथापा देता, सगळ्यांना आपल्या मागून घेऊन जाता आणि सगळी जनता खड्ड्यात गेली की जो परत येता त्याला म्हणतात नेता.
मग ब्रह्मदेव म्हणतात की क्या बात है, पण हा माणूस जो मानव होता तो नेता झाला कसा, याची स्टोरी मला ऐकायची. मग नारद मुनी म्हणतात तुम्हाला ऐकायचंय? तो भाषण करतोय ना तो जो नेता, मी जेव्हा पहिल्यांदा पृथ्वी तलावर आलो तेव्हा तो माणूस मला भेटला होता. अत्यंत सज्जन होता, शांत होता. त्याने या सगळ्या विश्वाची मला माहिती सांगितली. पण एके दिवशी त्याचं डोकं बिघडलं. त्याने आपल्या अंगावरचे सगळे कपडे काढले आणि विवस्त्र सगळीकडे फिरू लागला. दोन चार तासांनी त्याचं डोकं ठिकाणावर आलं. बघतो आपल्या अंगावर कपडे नाही. बिचारा लाजला, ओशाळला. मी त्याला त्याचे कपडे दिले आणि सांगितलं एका चांगल्या डॉक्टरकडे जा. तर माझ्या सांगण्याप्रमाणे तो माणूस एका चांगल्या डॉक्टरकडे गेला. एक डॉक्टर होता भला, एक डॉक्टर होता भला, तो मेंदू तपासणेवाला, त्याच्याकडं रोगी हा गेला. नमस्कार करून बोलला, नमस्कार डॉक्टर, नमस्कार. आपण कोण? माझा मेंदू तपासून मला द्या सुट्टी, लवकर चला. डॉक्टरनं त्याला निजविला, कवटीचा बुलेट काढिला, मग मेंदू बाहेर ओढिला. तपासण्यात डॉक्टर गुंग झाला. तो रोगी तिथं पडलेला. तीन तास लागले तपासायला. तपासून बघतो रोग्याला, तो रोगी बेपत्ता झाला. डॉक्टर चाट पडलेला, ज्याचा मेंदू इथं राहिला, तो रोगी कुठं हो गेला. जाहिरात दिली या पेपराला, ज्याचा मेंदू असल त्यानं बोला, लवकर घेऊन शान चला, नाही कुणाचा पत्त्या लागला. पाच वर्ष झाली गोष्टीला, एके दिवशी चमत्कार झाला. तोच माणूस हलत डुलत आला. नमस्कार करून बोल, नमस्कार डॉक्टर, नमस्कार. आपण अहो मला नाही ओळखलं, माझा मेंदू इथं राहिला. डॉक्टर चाट पडलेला, अरले का होतास कुठं आधी बोला. तो माणूस खजील मग झाला, ओशाळून बोलू लागला. काय सांगू डॉक्टर तू म्हणाला, तुम्ही तपासत होता मेंदूला, मी पडलो होतो बाजूला, एवढ्या मध्येच चमत्कार झाला. एक माणूस तिकडून आला, त्यानं मला उचलून नेला, सरळ निवडणुकीत उभा केला. त्यानं मला उचलून नेला, सरळ निवडणुकीत उभा केला, निवडून आलो येळला. पाच वर्ष मंत्री पदाला, नव्हती गरज मेंदूची मला. पाच वर्ष मंत्री पदाला, नव्हती गरज मेंदूची मला, पण आज चान्स त्यो गेला. द्यावा माझा मेंदू तुम्ही मला डॉक्टराने दादा, दादा रे जिर दाजिर. फक्त एवढंच सांगणं आहे की एकोणीसशे बावन्न साली विचार करणारा माझा आजोबा होता शाहीर साबळे, आणि त्याचा आयुष्यभर मी ऋणी राहीन. Thank you very much.
क्या बात है, क्या.